नमस्कार मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची गुड न्यूज या ज्येष्ठ नागरिकांसाठी देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही जवळपास या योजनेच्या माध्यमातून या नागरिकांच्या खात्यावरती तीन हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तीन हजार रुपये कोणत्या योजनेच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत, ही कोणती योजना आहे, याचबरोबर या ही योजनेमध्ये तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर काय काय करावं लागेल, फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहेत, कोणती कागदपत्रे लागणार आहेत, याचबरोबर तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार, कोणत्या खात्यामध्ये वितरित होणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या योजनेसंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन योजना अशाच तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना दोन हजार चोवीस आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार पासष्ट वर्षावरील नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून एक रकमी तीन हजार रुपये मिळणार असल्याची माहिती या राज्य सरकारच्या माध्यमातून या जी आरच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे, सांगण्यात आलेली आहे. आणि हे जे काही जे सग-, सर्व पैसे आहेत डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे या नागरिकांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, पात्र नागरिकांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. आणि ही जी काही सर्व योजना जी आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना, ह्या योजनेचे संपूर्ण जे काही पैसे जे आहे या राज्य शासनामार्फत शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारचा कोणताही वाटा या योजनेमध्ये नाही. राज्य शासनामार्फत मार्फत शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देणारी योजना आहे. याचबरोबर मित्रांनो, या योजनेमध्ये तीन हजार रुपयाच्या मर्यादे मर्यादेमध्ये वितरण होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या जी आरच्या माध्यमातून सध्या समजून येत आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाभ घेणाऱ्या नागरिकांच्या आधार कार्डला लाभ घेणाऱ्या नागरिकांच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या जर आधार कार्डला बँक खातं लिंक नसेल तर हे तीन हजार रुपयाचे जे काही पैसे आहे एक, एक रकमी रुपये ते तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार नाहीत. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो, पहिलं कागदपत्र आधार कार्ड किंवा पासबुक, सॉरी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड या दोन्हीपैकी एक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये दुसरं कागदपत्र बँक पासबुक, जे की तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरं आधार तिसरं कागदपत्र म्हणजे पासपोर्ट फोटो, तुमचे दोन तीन पासपोर्ट साईज फोटो असणे अत्यंत महत्त्वाचं आहे फॉर्म जर भरायचा असेल तर. याचबरोबर स्वयं घोषणापत्र ते तुम्हाला सहजासहजी कुठूनही मिळून जाईल. याचबरोबर पाचवं महत्त्वाचं आहे शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विविध विहित केलेले कागदपत्र म्हणजे राशन कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल या दोन्हीपैकी तुमची ओळख पटवण्यासाठी जे काही आवश्यक लागेल ते तुम्ही ते देऊ शकता.
मित्रांनो, याचबरोबर या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करता येईल. तुम्हाला ऑनलाईन अर्ज तुम्ही सी एस सी केंद्र चालकाच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. याचबरोबर हे जे काही सर्व जे काही काम आहे नोडल एजन्सीकडे राज्य सरकारच्या माध्यमातून सोपवण्यात आलेलं आहे आणि नोडल एजन्सीच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर संपूर्ण नोडल एजन्सीच्या मार्फत हे तुमचा फॉर्म चेक केला जाईल व चेक केल्यानंतर तीन हजार रुपये जे आहे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातील आणि ह्या तीन हजार रुपयामुळे तुम्ही तुमचे साहित्य खरेदी करू शकता असा विचार राज्य सरकारचा आहे. एकंदरीत मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना पासष्ट वर्षावरील नागरिकांना लाभ देण्यासाठी आहे आणि मित्रांनो एक रकमी तीन हजार रुपये या नागरिकांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत वयो मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.